म्हणजे नमस्कार, खिल्लार शेतकऱ्यांची शान यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. जर स्वतःची जागृती करून घेण्यासाठी आणि इतरांची जागृती करून द्यायची असेल तर हा चॅनल बघायला विसरू नका. तर मंडळी, मी नेहमी सांगत असतो, चॅनलनं चॅनलचं काम केलेलं असतं, म्हणजे फोटोचं, व्हिडिओचं त्या पद्धतीनं ह्या चॅनल मालकाने काम केलेलं असतं. म्हणजे मी एक चॅनल मालक म्हणून सांगतोय आणि तुम्ही तुमचं काम करायला विसरू नका. खिलार संगोपन वाढीसाठी हा खूप मोठा मुद्दा आहे. आणि त्यानंतर अधिक माहितीसाठी सरळ पद्धतीची प्रत्येक गोष्टीला प्रत्येकाची भेट असावी, हा मुद्दा तुम्ही भेट घेतल्यानंतर समजणार आहे, त्यासाठी भेट घेत चला. आणि खिल्लार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सबस्क्राईब का करायचा, तर प्रत्येक गोष्टीची शहानिशा करून आपल्याला ती टिकवता आली पाहिजे. आणि जी टिकते गोष्ट, त्या टिकणाऱ्या गोष्टीसाठी आज आपण रक्त आटवायचं आहे, कष्ट करायचं आहे आणि खर्च करायचा आहे आणि वेळ द्यायचा आहे. आणि सहकार्याची भावनासुद्धा ज्या वेळेला तुम्हाला ठेवायची तर त्या सहकार्याच्या भावनेतून सुद्धा जनजागृती झाली पाहिजे. तर मंडळी, या चॅनलमधून खरसुंडी चैत्री यात्रा दोन हजार चोवीसमधील मे महिन्यातल्या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि अजून काही व्हिडिओ अपलोड करणार आहे. खरसुंडी यात्रेला मी एक अभ्यासासाठी गेलो होतो आणि माझ्याकडं असणारा माडग्याळ खाणीचा सर्जा हा इतरांना दिसावा, कारण घरी सर्वच येत नाहीत. यात्रेत न्यायचा दृष्टिकोन हा वेगवेगळा असतो की त्याचा योग्य दर निघाला किंवा घरी न येणारा माणूस तिथे येऊ शकतो आणि त्याला ते पसंत पडू शकतं, किंवा त्या त्यावेळेला तात्काळ निर्णय कोणाला घेता येत नसेल तर तो निर्णय काही काळानंतर सुद्धा घेता येतो. त्यासाठी त्यांना ती वस्तू दिसणं गरजेचं आहे. त्यामुळं मी माडग्याळ खाणीचा सर्जा हा खरसुंडी यात्रेमध्ये खास नव्याण्णव टक्के दर्शनासाठी आणला होता आणि एक टक्के विक्रीसाठी आणला होता मंडळी. तर तो आहे माडग्याळ खाणीचा. आणि खरसुंडी यात्रा अनुभवले विसरू नका, कारण खरसुंडी यात्रेमध्ये मी अगोदरही सांगितले, आखीव रेखीव कोरीव बारकावा आणि शेपूटपासून नागपुडीपर्यंत प्रत्येक अवयव अनुभवा आणि वंश आणि खान या गोष्टीची माहिती देणारा हा कोण व्यक्तिमत्व आहे किंवा त्या ठिकाणी पालक आहे का त्या पद्धतीचा माहिती देणारा, या गोष्टीचा सुद्धा अभ्यास करायला तुम्हाला मी यात्रेतून सांगितला होता. तर मंडळी, आज आपण एक परत एकदा एक उजाळा म्हणून परत एकदा माहिती मी सांगतोय, माहिती देतोय जातीवंत गोष्टीची. तर जातीवंत गोष्ट म्हणजे काय, जी गोष्ट टिकू वाटते, जी गोष्ट वाढत्या वयाला चढतं रूप येतं, जी गोष्ट आज काही काळानंतर आकर्षकता बनते, अशा गोष्टीला जातीवंत गोष्ट म्हणायला काय हरकत नाही. तर खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल तुम्हाला माहिती आहे, वय लहान असतानाच मी जातीवंत हा शब्द वापरत असतो किंवा एखाद्या व्यक्तीला मी जातीवंत म्हणून शब्द वापरत असतो, तर तो का वापरत असतो हे तुम्ही सरळ पद्धतीने भेटल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. कारण मला जसं समजलाय मी जाणून घेतलाय, मात्र तुमच्या पुढे मांडलाय, तुमचं कर्तव्य सरळ पद्धतीने समोर जाऊन ती गोष्ट जातीवंत आहे का नाही ही शहानिशा करून घेण्यासाठी. तर प्रत्येक गोष्ट ही शंभर टक्के पूर्ण असते जसं नाही, प्रत्येक गोष्टीमध्ये काहीतरी कमतरता असते. प्रत्येक गोष्ट पूर्वी काळी शंभर टक्के पूर्ण होत्या, मात्र आता काहीतरी थोड्याफार त्रुटी असतात.
त्या त्रुटी नसतात असं नाही, मात्र त्या त्रुटी किती महत्त्वाच्या आहेत किंवा पॉझिटिव्ह पॉईंट किती आहेत, निगेटिव्ह पॉईंट किती आहेत, ही शहानिशा सरळ पद्धतीच्या भेटीनंतर तुम्हाला होऊ शकते. तर आज मी ज्या ठिकाणी आलोय त्या गोष्टीची परत एकदा मी ओळख करून देतोय. मंडळी, या खिलार बैलाचं नाव आहे, खिलार वळूचं नाव आहे शंभू. तर हा गाई भरवण्यासाठी चालू आहे. तर सचिन लवटे, निजामपूर तालुका सांगोला जिल्हा सोलापूर यांचा हा खिलार वळू आहे. धनगरी कोसा खिलार ह्या प्रकारातला. तर याच्या वंशाबद्दल माहिती सांगतो. तर या खोंडाची आई आहे वाघीण, भारत धोंडाप्पा मळगे नाथखोळा परिवारचे मालक तांडोर गावचे आणि खिलार शेतकरी शान परिवारचे सुद्धा मालक तेच आहेत. जुने पारखी ज्यांना तुम्ही व्हिडिओमध्ये बघता आणि त्यांची पारख खूप चांगली आहे म्हणता किंवा एखादी खरंच वस्तू चांगली असल्यानंतर तो माणूस त्या ठिकाणी जातो आणि गुरु करून घ्यावा, तर जुन्या पारखी मुरलेल्या माणसाला गुरु करून घ्यावा असा तुमचा प्रतिसाद त्या व्यक्तीबद्दल येतो. तर त्या व्यक्तिमत्वाने जर पसंत केलेल्या गायीचा हा मुलगा, लहानपणी गाई घेतलेली होती, तर त्या गायीचा हा शंभू नावाचा. तर हा जवळपास तीन नंबरचा गाईचा तीन नंबर झालेला हा शंभू. तर वडिलाची माहिती, वडील आहेत तांडोरचा राजा. तांडोरचा राजा हा नानासाहेब बिराजदार यांच्या बैलाचा मुलगा सिद्धापूरमधील, आणि नानासाहेब बिराजदार यांचा बैल हा मुदका तेली म्हणून सिद्धापूरचेच होते, तर त्यांच्या बैलाचा मुलगा. आणि त्या बैलाचा शेवट झाला जवळा येथे दत्ता काशीद यांच्या घरी. म्हणजे दत्ता काशीद हे नाव आज काशीद गुरुजी म्हणून ओळखलं जातं. दत्ता काशीद हे त्यांच्या चिरंजीवचं नाव आहे. त्यांच्या घरी जो शेवटचा बैल झाला त्या बैलाचा हा परतून म्हणजे या बै त्या बैलाचा नातू तांडोरमध्ये आणि तांडोरच्या बैलाचा मुलगा हा. म्हणजे सिद्धापूर नाव ज्या ठिकाणावरून चालू झालं, ज्या बैलापासून चर्चेत आलं, त्या खा सिद्धापूर नावापासून ही चार नंबरची पिढी अस्तित्वात आहे, उपलब्ध आहे. तर वाढत्या वयाला चढतं रूप आज तुम्ही फोटोतून प्रतिसाद न देता किंवा व्हिडिओमधून प्रतिसाद न देता आज वास्तव तुम्ही प्रत्यक्ष भेटून प्रतिसाद द्यायला शिका. म्हणजे आज तुमचा जनजागृतीसाठी आणि खिलार संगोपन वाढीसाठी खूप मोठा हातभार लागतो. कारण आज घर बसल्या चॅनल सर्व काही पुरवतो, म्हणून आज तुमचा वेळ हा घरात थांबवू नका. ज्या वेळेला तुमचा वेळ किंवा तुम्ही घराच्या बाहेर पडताय त्यानंतर एक खूप महत्त्वाची कामगिरी तुमच्याकडून घडणार आहे. कारण मी एक चॅनल मालक असताना सुद्धा मी व्यक्त होतोय की आज सरळ पद्धतीनं प्रत्येकाची भेट घेत चला. हा झाला वंशाचा मुद्दा. तर आई कारजाळ खाणीची जी भारत धोंडाप्पा मळगे यांची वाघीण नावाची जी गाई आहे, तर ती कारजाळ ह्या भागातून जो बैल प्रसिद्ध होता कारजाळ खाणीचा, म्हणजे आत्ता सर्व लाईनचा नव्याण्णव टक्के जो बाप म्हणतो आपण कारजाळ खाणीचा, त्या बैलाच्या वंशातून वाघीण गाई आहे. आणि याचा बाप सिद्धापूर वंशातून, म्हणजे सिद्धापूर वंश हे कारजाळ खाणीच्या वंशातून आलेलं सिद्धापूर खाणीचं वंश आहे. तर मंडळी, अशा जातीवंत दोन वंशाचं एकत्रीकरण म्हणजे शंभू आहे. कारजाळ आणि सिद्धापूर या दोन्हीचं एकत्रीकरण म्हणजे शंभू. तर शंभूचा तर तिसरा पॉईंट आहे वर्णन. तर शंभूची जी नागपुडी आहे ती अगदी काळी गाजरी मिक्स जशी पाहिजे तशी, किंवा तोंडाची नळी धारदार, तोंडाच्या नळीला लांबी व्यवस्थित, किंवा जी नाकाची शिर आहे तर त्या नाकाच्या शिरेला कोणत्याही ठिकाणी खड्डा नाही. त्यानंतर ड डोळ्याची जी नजर आहे किंवा ते बघण्याची जी तमामी आहे ती चोवीस तास एकदम अशा धावून आलेल्या बैलासारखं किंवा रागीट किंवा सावधगिरीचे किंवा कानगड्डे म्हणा किंवा कानाची लांबी म्हणा, का कानाचा आकार म्हणा किंवा ताटपणा हा सावधगिरीचा, म्हणजे डोळ्याची नजर आणि कानाचा सावधपणा हा एकत्रितपणे.